सांगली जिल्हा कार्यकारिणी जाहीर. सांगली जिल्हा सेवानिवृत्त संघटनेच्या जिल्हाध्यक्षपदी बापूसो हजारे कुमठे आणि जिल्हा सरचिटणीसपदी धोंडीराम बनसोडे लिंगनूर आणि पुणे विभागीय अध्यक्षपदी बाळासो आडके बिटा यांची निवड राज्याध्यक्ष मधुकर जंगम यांनी जाहीर केली. यावेळी बोलताना श्री मधुकर जंगम यांनी सांगितले की ही संघटना राज्यातील सर्वात मोठी संघटना असून याच्यामध्ये सांगली जिल्ह्याचे योगदान फार मोठे आहे. तासगाव तालुका अध्यक्ष विनायक कांबळे सर यांनी शुभेच्छापर आपल्या मनोगतामध्ये सेवानिवृत्त संघटनेच्या प्रगतीचा आढावा सांगितला आणि सांगली जिल्ह्यातील सर्व तालुकाध्यक्ष, सरचिटणीस यांनी सर्वसामान्य सेवानिवृत्तांचे काम करून संघटनेचा वटवृक्ष आणखी वाढवण्याचा प्रयत्न करावा असे सांगून नूतन अध्यक्ष आणि सरचिटणीस यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. कडेगाव तालुका अध्यक्ष लक्ष्मण महापुरे, शिराळा तालुका अध्यक्ष संजय चरापले, सरचिटणीस लालासो भिंगारदिवे, दादासो जाधव, कवठेमहांकाळ तालुका अध्यक्ष विठोबा सूर्यवंशी, खानापूर तालुका अध्यक्ष दिलीप निकम, सरचिटणीस सयाजी जाधव, जत तालुका अध्यक्ष कृष्णा तेरवे, पलूस तालुका अध्यक्ष प्रभाकर तिरमारे, वाळवा तालुका सरचिटणीस सूर्यकांत जाधव आदीसह सर्व तालुका पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी कृष्णात पाटील यांनी आभार मानले. सांगली डिजिटलसाठी मिरज तालुका प्रतिनिधी Nishant Bhandare. Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.